असं काय झालं होतं की ती घर सोडून गेली? आकाश आणि प्रिया यांचं नुकतंच लग्न झालं होतं आणि लग्नाला तीन महिने झाले होते. पण का कोणास ठाऊक त्यांच्या विवाहित जीवनात छोट्या छोट्या कारा कारणांवरून वाद होऊ लागले आणि एकमेकांबद्दलच्या तक्रारी वाढू लागल्या. ज्याप्रमाणे दोघांनी एकत्र येऊन आपल्या स्वप्नातलं घर सजवलं होतं ते घर आता मोडताना दिसत होतं. त्यांचं सुंदर स्वप्न विखुरलं जात होतं. त्या दोघांमध्ये तो विश्वास होता तो पण आता कुठेतरी हरपत चालला होता. एके दिवशी दोघांमध्ये छोट्याशा कारणावरून खूप भांडणं झाली. तक्रारी इतक्या वाढल्या की संतापाने प्रिया आकाशला म्हणाली, बस झालं, मी आता सहन करू शकत नाही. तुझ्यासोबत आयुष्य घालवणं ही कल्पनाही मला करवत नाही. तुझ्यासोबत आयुष्य घालवणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं आहे. आकाशने पण प्रियाच्या प्रश्नाचं सडेतोड उत्तर दिलं, मी पण तुला आता झेलू शकत नाही. तुझ्या या रोजच्या कटकटीला कंटाळलो आहे. तुझ्यासोबत लग्न करणं हाच माझा सर्वात मोठा गुन्हा आहे. याच्यापेक्षा मी अविवाहित राहिलो असतो तर बरं झालं असतं. प्रिया ही खूप रागीट मुलगी होती. आकाशचे असे बोलणे ऐकून ती रागाने लाल होऊन ती त्या आपल्या बेडरूममध्ये ती आपल्या बेडरूममध्ये निघून गेली आणि जोरात रूमचा दरवाजा बंद केला. तिकडे आकाशचा हा तिकडे आकाशचा राग सातव्या आसमानात गेला आणि तोही नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. खोलीमध्ये प्रिया बेडवर पडून रडू लागली, आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. इकडे ऑफिसमध्ये पोहोचताच आकाश प्रियाला फोन लावतो. जेव्हा प्रिया अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी फोनवर नजर टाकते तेव्हा आकाशचा कॉल बघून ती फोन कट करते आणि मोबाईल बेडवर पलीकडे फेकून देते. प्रियाने फोन कट करताच आकाशला खूप राग आला. आकाश आणि प्रियाच्या नात्यामध्ये इतका दुरावा आता आला होता की ती आता घर सोडून आईबाबांकडे आली होती. तिने आईला स्पष्टपणे सांगून टाकलं की मी आता परत जाणार नाही. तिची आई तिला समजावून सांगू लागली, हे बघ बाळा, तू जर असं घर सोडून आलीस तर समाज काहीही बोलेल. यावर प्रिया नाराज झाली आणि रडू लागली. प्रियाला खूप समजावलं की तिने आपल्या पतीकडे की तिने आपल्या पतीकडे परत जावं, आपल्या सासरी परत जावं, पण ते विसरून जावं आणि जे झालं गेलं ते विसरून जावं. जीवनात सुख दुःख ही येतच असतात. सुख दुःख ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण जेव्हा एक बंधन एका नात्यात बांधलं जातं तेव्हा सुखदुःखही त्याबरोबर येतातच.
लग्न म्हणजे एक अतूट बंधन आहे आणि या बंधनात येणाऱ्या अडथळ्यांना पार करत आपलं एक जग फुलवायचं असतं. आपल्या जीवनसाथीच्या सोबतीनं जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांवर, संकटांवर आपण सहज मात करू शकतो. तुमच्या दोघांच्या नात्यांमध्ये जी दरार पडली ती भरून येईल. प्रत्येक पतीपत्नीने एक गोष्ट जरूर लक्षात ठेवावी, दोघांनीही एकमेकांची काळजी घ्यावी. संसारात येणाऱ्या प्रत्येक सुखदुःखाला, संकटांना मिळून सामोरं जावं. जर अशा परिस्थितीत साथ सोडली तर मा तर माळीच्या मण्यासारख्या आपला संसार देखील विखुरला जातो. जेव्हापासून प्रिया घर सोडून गेली होती तेव्हापासून आकाश खूप एकटा आणि उदास राहत होता. जणू असं वाटत होतं की त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कोणीतरी हिरावून घेतला आहे. घरात जिकडे तिकडे जिकडेही तो पाहायचा त्याला सगळीकडे एक प्रकारची उदासीनता जाणवायची. एकांत त्याला खायला उठायचा. एकांताने आणि उदासीनतेने त्याचा जीव गुदमरून लागला होता आणि तो आता कल्पनाही करू शकत नव्हता की जीवनसाथीशिवाय आयुष्याचा प्रवास किती अवघड आहे. त्याच वेळेस आकाशची नजर समोर लावलेल्या फोटोवर पडली आणि त्यात तो प्रियासोबत किती आनंदी होता ते फोटोकडे पाहून त्याच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले. तिकडे तिकडे एक दिवस प्रियाची आई प्रियाला म्हणाली, तू आकाशला सोडून इकडे बसली आहेस. तू कधी याचा विचार केला आहेस का? तो तुझा नवरा आहे. रागात त्याने दोन शब्द बोललेही असतील तर काय झालं? देव ना करो उद्या हा वाद जर घटस्फोटापर्यंत ना पोहोचो. माझं म्हणणं ऐक, तू परत आकाशरावांकडे जा. माझं मन मला सांगत आहे की आकाशकडून जी चूक झाली त्याचा त्याला जरूर पश्चाताप होत असेल. आपल्या आईच्या शब्दाचा प्रियावर आईचा शब्दावर आपल्या आईच्या शब्दावर प्रियावर खूप परिणाम झाला आणि त्या रात्री ती खूप रडली.
आपल्या
तिला आपल्या चुकीची जाणीव झाली. झालेल्या भांडणांमध्ये तिची पण चूक होती. तिने आकाशला सोडून पत्नी धर्माचा अपमान केला होता. आकाश तिचा पती आहे, जीवनसाथी आहे, तो सर्व काही आहे याची तिला जाणीव झाली. आणि दुसऱ्या दिवशीच प्रिया आकाशकडे आली. प्रियाला पाहून आकाशच्या चेहऱ्यावर नवे रंग खुलले. त्याचा आनंद गगनात मावेना. त्या दोघांनाही आता कळून चुकलं होतं की पती पत्नी हे संसाररूपी रथाचे दोन चाकं आहेत. जर एक चाक निखाळलं तर रथ पुढे ढकलणं अवघड आहे. प्रिया आकाशच्या नजरेला नजर देत म्हणाली, कसे आहात? त्यावर आकाश म्हणाला, पहिले तू सांग, आता तू मला सोडून तर नाही ना जाणार? हे ऐकून प्रिया हसता हसता रडू लागली आणि तिने आकाशला घट्ट मिठी मारली. मित्रांनो, असेच एकमेकांवर प्रेम करत राहा, कारण लग्न म्हणजे एक विधी नसून ते दोन जीवांचे मिलन आहे. एकमेकांना साथ देऊन आपला जीवन आयुष्यभरासाठी आनंदाने जगत राहा. एकमेकांचे सुखदुःख वाटून घ्या.
तर मित्रांनो मित्रांनो तुमच्या जीवनात तुमच्या जीवनातही अशीच व्यक्ती असेल की जिच्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही, तर नक्की तिला माफ करा.
मित्रांनो.